आई महालक्ष्मी देवी उन्हाळे पालखीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
या ठिकाणी <clears throat> परमपूज्य संजय सिंह पाटणकर सरकार परमपूज्य गगनगिरी महाराज यांचे नातू वंशज यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तसंच आमच्या या उन्हाळे गावची ग्रामदेवता महालक्ष्मी देवी उन्हाळे या गावच्या देवीचं पालखीचं सुद्धा आगमन झालेलं आहे. राजापूर प्रतिष्ठान राजापूरच्या वतीनं त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. आताच काही वेळामध्ये हा उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यासाठी या या पालखीचे यजमान नंदकुमार गिरकर आणि परिवार त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. संपूर्ण गिरकर, नंदकुमार गिरकर आणि त्यांचा परिवार. आता काही वेळामध्ये या ठिकाणी कार्यक्रमाचं या ठिकाणी आमच्या या उन्हाळे गावचे <clears throat> gurav महेशजी gurav यांचं सुद्धा या ठिकाणी पालखीवर आगमन झालंय. मी मंडळाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. तसंच गोदवली गावच्या सरपंचा सरपंच आमच्या प्रणितताई भोसले यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. मी राजापूर प्रतिष्ठान राजापूरच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
दादा, ते सर्व हे पोर्ट क्लिक करा. कोपऱ्यात कोपऱ्यात एक स्क्रीनवर क्लिक करा. सर्व हे आहे ना, तिथे क्लिक करा. हां हां ते क्लिक करा बस. ओके. हां, त्यांना हे होत राहायला.
सर्व जी मंडळी बाहेर उभी आहे त्यांना नम्र विनंती असणार आहे आमची की आपण आज सभा मंडपामध्ये यायचंय. आणि तसंच आम्हाला प्रेक्षकांमध्ये आदरणीय दीपकजी बेंद्रे साहेब दिसतात, त्यांना सुद्धा आमची विनंती असणार आहे की आपण आतमध्ये सभा मंडपामध्ये यायचंय.
हा, काय म्हणतात? हा, जरा गडबड आहे हो, जरा नंतर जरा मी लेवलला येतो आधी. सगळं सेटअप तयार होते.
सर्वांनी उभं राहायचंय. उद्घाटनाचा एक कार्यक्रम होणार, त्यानंतर सर्व जी मान्यवर मंडळी बाहेर आम्हाला प्रेक्षकांमध्ये दिसते त्यांना आमची विनंती असणार आहे की आपण सभा मंडपामध्ये यायचंय. जरा स्टेज समोरून जी मंडळी आहे त्यांनी बाजूला व्हायचंय.
हा, जरा सगळ्यांना सेव्ह शेअर करा जरा.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या ठिकाणी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसंच आपल्या राजापूरचं ग्रामदैवत धनी धुतपापेश्वर चरणी नतमस्तक होऊन आज आपण या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम करणार आहोत. माझी पाहुण्यांना विनंती असणार आहे की आपण सर्वांनी दीप प्रज्वलन करायचं आहे. तसंच मला सर्व पाहुण्यांना माझी विनंती असणार आहे की आपण दीप प्रज्वलन आणि प्रतिमेला पुष्पहार या ठिकाणी परमपूज्य संजय सिंह पाटणकर सरकार, परमपूज्य गगनगिरी महाराज, परमपूज्य संजय सिंह पाटणकर सरकार, परमपूज्य गगनगिरी महाराज यांचे नातू वंशज यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. तसंच उल्हासगिरी महाराज मठाधिपती परमपूज्य गगनगिरी महाराज आश्रम सेवा संस्था ओणी कोंडिवळे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. तसंच सद्गुरू हबप विश्वनाथ भाई गोसावी महाराज यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. माझी सर्व पाहुणे मंडळीला विनंती असणार आहे की आपण दीप प्रज्वलन आणि प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे.
बॅटरी चालू करा, बॅटरी चालू करा, बॅटरी चालू करा. पाठवलं मी सगळ्यांना आता.
राजापूर प्रतिष्ठान राजापूर यांनी एक चांगला कार्यक्रम हाती घेतलेला आहे.
हॅलो, आलेल्या मंडळींनी जरा शांतता बाळगली तर आपण इथे जो कार्यक्रम करत आहोत दीप प्रज्वलनाचा त्याची सुरुवात करता येईल. गगनगिरी महाराजांचे शिष्य परमशिष्य येथे गणेश पूजन करत आहेत. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके सद्गुरू भाई गोसावी हे देखील येथे गणेश पूजन करत आहेत. तरी आलेल्या मंडळींनी जरा शांतता राखावी.
या ठिकाणी दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम संजय परमपूज्य संजय सिंह पाटणकर सरकार, परमपूज्य गगनगिरी महाराज यांचे नातू वंशज, तसंच परमपूज्य उल्हासगिरी महाराज मठाधिपती, परमपूज्य गगनगिरी महाराज आश्रम सेवा संस्थान कोणी कोंडिवळे, तसंच सद्गुरू अ विश्वनाथ भाई गोसावी महाराज यांच्या हस्ते दीप प्रज्वलन, तसंच प्रतिमेला पुष्पहार.
दीप प्रज्वलनाला सुरुवात होत आहे, तरी सर्व मंडळींनी टाळ्याच्या गडगडाटात त्याचं स्वागत करायचं आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
हॅलो, आता आपल्या ह्या पालखी महोत्सव कार्यक्रमाची आता खरी सुरुवात झालेली आहे. गणेश पूजन झालेलं आहे, दीप प्रज्वलन झालेलं आहे. आता त्यानंतर यजमान यांची गिरकर साहेब हे सुद्धा गणेश पूजन करतायत आपल्या सपत्नी यांच्या समवेत. पालखीला आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही येथे ह्या पालखी महोत्सवात खूप खूप स्वागत करत आहोत. आता थोड्याच वेळात ह्या पालखी महोत्सवाची सुरुवात करीत आहोत.
आलेल्या सर्व भाविकांची पाण्याचीही आपण सोय केलेली आहे. आता गणेश पूजन झालेलं आहे तरी आपण, अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा पूजन करून घ्यायचं आहे. सर्वांनी जरा जागेवर स्तब्ध उभे राहायचं आहे. आता महाराजांची प्रतिमेचं पूजन होत आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिवछत्रपती महाराज की, राजा शिवछत्रपती महाराज की. हर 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 हर, जय भवानी, जय भवानी. हिंदू स्वराज्य रक्षक, हिंदू धर्म रक्षक संभाजी राजांचा, संभाजी राजांचा.
धन्यवाद.
आलेल्या सर्व मान्यवरांना माझी विनंती असणार आहे की आपण सर्व भाविकांनी मान्यवरांनी सभा मंडपामध्ये यायचंय.
उन्हाळे गावचे पोलीस पाटील तसंच यशोधन सृष्टीचे मालक, सभामंडपाचे मालक, तसंच आम्हाला जे बहुमूल्य सहकार्य केलेलं आहे तर मकरंद पाटील सरांना मी विनंती करतोय की आपण स्टेजवर यायचंय, कारण ज्या दिवसापासून आम्ही हा कार्यक्रम योजिला त्या दिवसापासून आम्हाला लागणारी सर्वतोपरी मदत आणि सहकार्य हे या मकरंद पाटील यांनी केलेलं आहे. खरोखर यशोधन सृष्टीचे सभामंडपाचे मालक त्यांना माझी विनंती असणार आहे की सर आपण इथे स्टेजवर यायचंय. या कार्यक्रमासाठी परमपूज्य संजय सिंह पाटणकर सरकार, परमपूज्य गगनगिरी महाराज यांचे
नातू वंशज, तसंच परमपूज्य उल्हासगिरी महाराज मठाधिपती, परमपूज्य गगनगिरी महाराज आश्रम सेवा संस्था उनी कोंडिवळे, सद्गुरू अबप विश्वनाथ भाई गोसावी महाराज यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खरोखर माझं राजापूर प्रतिष्ठान राजापूरचं खरोखर गोड कौतुक, कारण हा आपला कोकणचा जो महोत्सव आहे, कोकणची ओळख आहे, त्याची जतन करण्याचा
काम या मंडळानं हाती घेतलेलं आहे. माझी विनंती असणार आहे जी मंडळी सभा मंडपाच्या हॉलच्या बाजूला बसलेली आहे त्यांनी सभा मंडपामध्ये यायचंय. तसंच इथे स्टेजवर या ठिकाणी आमच्या या तिन्ही महाराजांच्या हस्ते पालखीचं पूजन या ठिकाणी गावकार आणि पुजारी मंडळी दोन व्यक्ती सोडून बाकीच्यांनी जरा स्टेजच्या समोर उभं राहायचंय. थोडंसं दादा जरा थांबा. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या उन्हाळे गावाबद्दल थोडंसं बोलायचं म्हटलं तर महागा महाराष्ट्रामध्ये प्रचिती असलेली गंगामाई, तीन वर्षांनी येणारी गंगामाई याच उन्हाळे गावामध्ये आहे. येथे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांची पदस्पर्शाने पवित्र झालेली असलेली राजापूर नगरी व त्यात असलेला हा गरम पाण्याचा अखंड वाहत असलेला झरा याच उन्हाळे गावामध्ये आहे. किती कितीही दुष्काळ पडू देत पण हा आमच्या या महालक्ष्मी आई देवीच्या समोर असणारा गरम.